नमस्कार, साधना होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या जवळ्याची भजी. तर त्यासाठी आपण सर्वात आधी एका बाउलमध्ये बारीक चिरलेले मिरची घेणार आहोत, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन बारीक चिरलेले कांदे. हे सगळं घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. एक चमचा आलं लसणाची पेस्ट, आगळ, एक चमचा लाल तिखट, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला एक वाटी बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. हे घालून आपल्याला आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आता आपण ओला जवळा घालणार आहोत. हा आपल्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे पीठ तयार करताना आपल्याला यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण आता छोटे छोटे गोळे टाकणार आहोत. भजी फ्राय करताना आपल्याला गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे, म्हणजे आपली भजी एकदम कुरकुरीत होईल. आता हे आपल्याला असंच एक चार ते पाच मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदम फास्टवरती पण नाही फ्राय करायचं आहे, नाहीतर आतून कच्ची राहू शकते भजी. आता आपली भजी फ्राय होत आली आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर तयार आहेत आपल्या ओल्या जवळ्याची भजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.